मी इकडे चपात्या बनवते आता आणि याची काय वय वय चालू आहे. काय काय मी इकडे वांग बटाटे केलंय. उघडते कुकर, मला लय भूक लागली आता.
मिरची थोडी टाकली ना दीदी,
हम्म भारी वास आलाय.
तिखट आहे बरं का ती मिरची.
चा खारी तर खायला नाही म्हण.
संपली मिरची.
नाही नाही हाय एवढी नाही टाकली सगळी. या बाई या बाई माशा धरीत.
हा असं करतो तो. थांब पोळी भाजू दे.
चल
थांब चपाती भाजली का तुला देते मी दम.
चल.
डुकरा डुकरांसंग खेळत तिथं.
काय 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 काय.
अरे दम ना.
मी ना आता साड्यांना हात शिलाई करते. काल दोन काल नाही परवा लावून ठेवले होते, आता दोन तीन दिवस झाले थोडे थोडे रोज. काल तर नाही आले नवरीच्या साड्या, आता त्यांना पण फॉल ते आणावं लागेल मला. आधी हाय एवढा करून घेते पूर्ण. झोपेल होतं मग मी उठून झोपेतून डायरेक्ट. अजून क्लासच्या मुली पण नाही आल्या.
किती वाजले दीदी?
दुपारी लय आळस होतो बाई काम करायला.
किती वाजले?
अकरा वाजून गेले वाटतं, सव्वा अकरा.
हा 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 हात भाजले माझे.
काय ग अंडे धुते का?
अंडे धुते अंडे काय नाही तुम्ही खाते नाही ना.
पायल मध्ये अंडे धुऊ राहिले. मम्मी आता दुपारी अंड्याच्या
खरंच धुतले ना ग.
खरंच धुतले.
पोळ्या बनवू राहिली.
थांब हे बाई, याला पण थोडं ते अंड पाय आता ते अंड पाय कसं आहे कोंबडी कसं पाय.
एवढी जाडी का बर केली ग? मला बदकाचं दिस राहिलं.
कोंबडीचे कुरडे निघले कोंबडीचे.
तू का बर केल्या दुपारी अंड्याच्या पोळ्या? दिला वास.
मला ती भाजी नाही आवडली ग बाई.
तूच करायला लाव.
भरीत
तीच मला अशी अशी कर म्हणती भाजी आणि तिलाच नाही आवडत.
अगं ते ना भरीत लय छान झालं असतं त्याचं.
अंडे का बरं धुऊ राहिले?
अंडे धुऊ राहिले म्हणजे एक अंडा फुटेल होतं, त्याच्यामुळे ते बाकीच्या अंड्यांना वास लागल ना त्याला. ते फुटेल अंडा फेकून देते.
ती पोळी पाय नाही तर जाईन.
हा नाही जळायची आवर माही पोळी. थोडं पाणी टाकू दे मग त्याच्यात सोडून.
ते वाशीवर राहिला पण
त्याचाच वास आला ते याचा, म्हणून ते घासायला टाकलं आहे ना ग पाय.
हा.
आता हे पण अंड फोडून पाहते मी कसं आहे.
बुरशी आलेली.
कॅप्सूलची पायल म्हणते, कॅप्सूलची गोळी म्हणे.
हा
तसाच आकार.
आता त्या चांगलं नाही निघलं, ते खालचं खराब होईल.
चांगलं आहे ते.
एवढं एवढं.
चांगलं आहे फक्त.
चांगलं आहे ग.
त्याचा शेप बदलला.
वेपर्स खाऊ राहिले.
हा ना, मी वेपर्स तळले पण ते जळाले.
काय जळाले? कस काय जळाले? हा, कशी तुला कमेंट येते ना, लय छान आहे, लय हुशार आहे, लय छान स्वयंपाक करते.
व्हिडिओ काढला नाही तुम्ही?
नाही बघ, काय जाळून ठेवलं वेपर्स.
मग काय रोज रोज चालते का मग?
चुकी माणसाकडूनच होती.
हम्म. पोरगी ती. हे तिचं की माणसं होती.
आलत पण आपण एक मागू शकतो बाबा असं म्हणतो.
जळेल जळेल, तू खाऊन.
काय ते किती जाळे, कशाला तळले ग?
जाऊ दे. मम्मी ना ब्लाऊज शिवतीये, गळा केलाय लेसचा. पाणी जवळच घेऊन बसली.
मग पाणी किती ऊन उष्णता.
इथं तर लय गरम होतंय. हे तो छोटा फॅन लावायचा ना ग इकडून मम्मी.
इथं याच्यावर नको, काही नाही एवढं काम.
हा ना, इथं मध्ये बटन लावायचं आहे ना.
बटन नाही तर पॅच आहे आपल्याकडे, याच्यात खाली पॅच आहे बघ, पॅच बाय याच्यात.
पॅच, हा ते शोधावं लागेल. मला तर एवढ्या साड्यांना उद्या फॉल लावायचे. फॉल आणले मी. लेस बरोबर मॅचिंग झाली बरं का ती याच्यावर.
छान दिसते का ग?
हम्म.
मी म्हणते ना हीच होईन, कारण त्याला डिझाईन पूर्ण तशीच आहे ना ग.
सकाळी एक शिवला. हा का
चालेल.
बाईचा काट उर उरलेला लावला.
हां, ते इथं लावून दिला ते.
आता फक्त बाई जोडायची राहिली. मला आहे ना परवाच्या व्हिडिओला आहे ना खूप सारे असे कमेंट आहे की ना फेशियल कोणतं यूज केलं पाहिजे, कोणत्या स्किनसाठी कोणतं फेशियल किट छान आहे असं. तरी ना स्किनवरती काहीच डिपेंड नसतं. ऑइली स्किन असू द्या, ड्राय स्किन असू द्या, म्हणजे कोणती पण कॉम्बिनेशन स्किन कोणती पण असली ना तरी फेशियल किट आहे ना जे ब्रँडेड असेल, कोणतं पण फेशियल केल्यावरती ना ते आपल्या चेहऱ्याला सूटच होतं, काही नाही आहे. तर तुम्ही गोल्डचं करा, डायमंडचं करा, फ्रूटचं करा, कोणतं पण फेशियल करा, फक्त ते ब्रँड ब्रँडेड पाहिजे कंपनी त्याची.
तर स्किनला मग काहीच होत नाही त्यांनी. आणि जर तुम्हाला बाकीचे कोणतेच फेशियल जर सूट होत नसेल ना, तर सगळ्यात बेस्ट फ्रूटचं फेशियल करायचं. फ्रूटचं फेशियल आहे ना सर्वांना सूट होतं ते आणि छान पण आहे, कारण नॅचरल राहतं ते फ्रूटचं, त्याच्यामुळे ना ते कोणत्या पण स्किनला ना सूट होऊन जातं. आहे ना आपल्याकडं भरपूर फेशियल किट आहे. इथं स्किन व्हाईटनिंगचं आहे, गोल्डचं आहे, फ्रूटचं आहे, परत पर्लचं आहे, एक कॅराटचं आहे, इथं गोल्डचं आहे, डिटॅनचं पण छान आहे, एक कॅरेटचं पण छान आहे, फ्रूटचं स्किन व्हाईटनिंग स्किन व्हाईटनिंग पण छान आहे, ऑइली स्किनसाठी पण छान आहे स्किन व्हाईटनिंगचं फेशियल. ब्लीच पण डायमंड आणि गोल्ड. आणि क्लीनअप जरी केलं ना तरी स्किन छान होती क्लीनअपनी पण. तर क्लीनअप डिटॅनचं छान आहे, डिटॅनचं क्लीनअप केलं ना तरी डेड स्किन वगैरे निघून जाते आणि ग्लो पण लगेच येतो त्या क्लीनअपचा. त्याच्यामुळं क्लीनअप केलं तरी काहीच हरकत नाही. महिन्यातून फेशियल किंवा क्लीनअप करतच जायचं, कारण आपली स्किन मेंटेन राहते त्यांनी.
इथं घरात घरात लाव.
याला आहे ना मम्मीने आत्ताच खायला दिलेलं आहे, तरी ना असं चालू आहे त्याचं पाय ना.
अंड्याची पोळी खाल्ली. हां, अंड्याची पोळी खाल्ली एक.
मम्मी चहा ठेवते ना त्याला, बरोबर ते तिथं दूध दिसलं, बरोबर कळालं, आवाज आला ताटलीचा याचा. अय्यो डोळे पाय असं बसायची तर लय मज्जा राहते त्याची. मम्मी ना आता चहा ठेवते. पाच वाजलं तरी बाहेर एवढं ऊन आहे ना. मम्मीला अजून बाजारला जायचंय, आज बाजार आहे. काय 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 काय
दीदी, याच्यात काय होतं ग? याला मुंग्या लागले. दीदी.
पीठ पीठ होतं त्या वाटीत.
पीठ नाही जर याला गोल आळ कर जर खाली. ऐ, मिक्सरला गोल आळ कर जर. धर.
आमच्या इथं लय मुंग्या आहे.
खाली.
ठेवला कच्चा आलं. बटाटे आज किती आणणार आहे? पाच किलो.
हम्म. पण लय आंबट आलाय दीदी.
काही नाही, सकाळी किती ऊन राहत, आता आलं ते. दादू आला, मामा पण आलाय.
हम्म, आला. दिवसभर अं, आज बुधवार आहे, आज गर्दी असेल.
चिकन का कुठे आणलंय बरं का त्यांनी खायला. ते बघ काहीतरी आहे त्याच्या हातात आहे, पिशवी घेऊन आला. आता येईन बरं का तो.
मम्मी, चहा ठेवती का?
पिऊन घेऊ आपण दोघं.
चहा ठेव. तुला भाजी आणली मी भाजी.
मला हा डबा दिसला, मला आईस्क्रीम काहीच आणलं काय?
हा, ते दुड्डू ते कुकर ते आणलं विकत खाताना.
काय मला वाटलं मम्मीला म्हणलं काहीतरी आणलं खायला.
तू का म्हणे निवडतो रे हं?
आहे का?
दीदी, शिराईन तेवढं झाडून घे. ए, खाली पा.
ये बाय, तुला भाजी दिली अक्काने. बोल जादू जादू.
शेळी झाल्यावर दिली, शेळी झाल्यावर दिली.
आत्ताच जेवली दीदी.
जिंग टाका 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 टाका
दाद्या, मारू नको त्याला.
आत्ताच जेवले.
टाका टाका.
स्वयंपाकाचा ताण वाचला आपल्याला रात्रीचा.
मम्मी, ए डिंग टाका टाका टाका.
बाजरीची भाकर.
याचे काय प्रयोग चालू आहे काय ना?
आंबा नाही.
काय प्र
ओय, तू तार आणली का ती तुला लागत होती?
नाही, हा व्ह्यू होऊन गेला तेवढा.
काय चालू आहे पण?
पाणी भरायचं आहे.
आता आम्हाला स्वयंपाक करायचा आहे. स्वयंपाक म्हणजे मामा भाजी घेऊन आलाय मंजूरवरून. आम्हाला फक्त आता भाजीसोबत आहे ना भात करायचा आहे. मम्मी दादू बाजार बाजार करायला गेले होते, बाजार पण करून आणला त्यांनी. बटाटे बी आणले परत, टरबूज बी आणलं.
टरबूज आणले, दोन आणले पाय. एक एक फ्रीजमध्ये ठेव आणि एक राहू दे, एक उद्या ठेवा.
फ्रीजमध्ये ठेव.
आज दिल ना तो बाबा वीस रुपये किलोने. त्या दिवशी वीस रुपये किलोने दिले, आज नाही दिले.
काय काय बाजार आणला?
पाय ना, बाजार आणला. हे टरबूज राहू दे वरती, थांब मला ते एक ठेवू दे फ्रीजमध्ये आधी.
काहीच नाही. ते ते ठेवून
हे राहू दे इथंच, नाही तर पडायचं फट.
बार होईन, खाली ठेव.
हा ना, होईल त्याचा कार्यक्रम. इतकी धूळ बाजारात, इतका ठसका. मिरच्या, लाल मिरच्या येईल होत्या.
त्याला कापेले का?
हम्म.
कालचं भारी निघलं होतं मम्मी.
तू कस काय
काय
ते व्हिडिओ कस काय पाहिला तू असं?
तो असंच आला होता.
अंडे फ्रीजमध्ये ठेवले बरं का आता, थोड्या दिवस राहू दे फ्रीजमध्ये.
हम्म.